राठोड साहेब नमस्कार, तुमचं स्वागत आहे TOP NEWS मराठीमध्ये.
नमस्कार नमस्कार. हा बोला.
आज सकाळी राज्य सरकारकडून जो मराठा आरक्षणासंदर्भातला एक अध्यादेश जारी करण्यात आलाय, त्याबाबत काय सांगाल, काय पहिली प्रतिक्रिया?
याच्यामध्ये नवीन काहीच नाही. अशा प्रकारचा अध्याय म्हणजे अशा प्रकारचा GR आपल्याकडे पूर्वी होता, म्हणजे रक्त नाते संबंधांनी आपल्याला देता येत होतं, म्हणजे देता येते, म्हणजे किंवा मराठाची गोष्ट नाही, कुठल्याही समाजाबद्दल असा आपला GR आहे 2017चा. तर त्याच्यामुळे 27/11/2017 GR आहे. तर हे काही नवीन नव्हतं. दुसरं, कुणबीचं मराठा समाजाचं जर कुणबीच्या नोंदी मिळाल्या कुठेही, रेव्हेन्यू रेकॉर्ड किंवा कुठे, तरी ते कुणबी दाखले त्यांनाही मिळत होते.
ओके.
म्हणजे दोन्ही गोष्टी काही नवीन नाही आहे, नवीन काहीच झालं नाही आहे.
ओके.
नवीन हेच झालं आहे की एक प्रकारचं त्या बिचाऱ्या काय नाव त्यांचं जरांगेला हे फसवण्यात आलेलं आहे. एकूण त्याला असं काहीतरी घुमून हे ते करत आम्ही सगळे सोयरे वगैरे, त्याला काही फारसं कळत नाही, त्याच्यामुळे ते सगळे सोयरेमध्ये त्यांना गुरफटवलं आणि सगळे सोयरे मिळालं तर सगळ्यांना मिळतं असं त्याचा समज करून दिला. आणि अशा पद्धतीने, आणि समजा अशा पद्धतीने घेतलंय तुम्ही, उद्या तुम्ही 100% समजा मराठा कुणबी झाले असं समजा, शेवटी त्यांनी सांगितलं की अफिडेविटवर काय अफिडेविट करायचं स्टॅम्प पेपरवर.
ओके.
परत हे सांगितलं की 100 रुपये कुठून आणतील, मग असं कोऱ्या कागदावर लिहून द्यायचं तरी तुम्हाला दाखले द्यायचे. सरकार जे जे ते सांगत होते सरकार हो म्हणत होतं, ठीक आहे तेही करू. आणि अशा पद्धतीने हा पोरखेळ झाला एक प्रकारचा. आणि आईच्याकडले नातेवाईक आणि बापाच्याकडले नातेवाईक असं कुठे असतं काय हो? अहो आईच्याकडले नातेवाईक म्हणलं काय, बापाच्याकडले नातेवाईक एकच, एकूण एकच आहे ना. म्हणजे आपण बापाकडले नातेवाईक म्हणजेच माझ्या आईकडले नातेवाईक ना.
ओके.
माझ्या सासरा, हॅलो,
हो सर, हो.
म्हणजे माझ्या आईचा कोण झाला, बाप झाला ना.
बरोबर सर.
ते मग आप म्हणजे नातेवाईक. आता GR असा होता, रक्त संबंधातले नातेवाईक. जेव्हा आपण एखादे कौटुंबिक कार्यक्रम करतो, आपण असं ठरवतो की लग्नाला आम्ही फक्त कुटुंबाचे किंवा जवळचे नातेवाईक बोलवतो. जवळच्या नातेवाईकामध्ये सगळे एकदम जवळचे क्लोज आहेत जे नातेवाईक असतात त्यांना आम्ही बोलवतो. तर तसाच प्रकार आहे ते, दुसरं काय आहे.
आणि एकूणच कसं आहे की समजा त्यांनी आता आरक्षण घेतलंय असं समजा आपण 100% मराठा हे कुणबी होतील उद्या, तर कोणाच्या ताटामधलं खातील हो?
ओके.
अहो ओबीसीला 17% आरक्षण आहे, तो कोणाचं आरक्षण आहे ते? 12 बुलदार भटके उमुक्त बारा म्हणजे नावी खाती वाडी लोहार सोनार सुतार धोबी तेली माळी त्यांचं आरक्षण तुम्ही ओरबडायला लागला छत्रपती शिवाजीचं नाव घेऊन. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे केलं होतं का? त्यांचे मावळे हे सगळे, त्या मावळ्यांचं आरक्षण तुम्ही अशा पद्धतीने आपला झुंडशाहीवर, हे चांगलं नाही, हे काही चांगलं झालं नाही. आम्ही सांगत होतो, मी सांगत होतो की त्यांना वेगळं आरक्षण द्या, सब कॅटेगरेशन करून आपल्याला देता येईल. तर याला एकच सब कॅटेगरेशन हा उपाय होता. आज आताही करता येईल जर सरकारने, नाही तर सरकारलाही जड जाणार आहे. काय होईल आता, सगळे मोबिलाइज होतील ओबीसी. आता आज जसं हे नाचत होते तसंच ओबीसी रडत होते आज महाराष्ट्रातले सगळे, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आले की चला आरक्षण आपलं गेलं, आता राजकीय आरक्षण पण गेलं. हे मराठा लोकांनी झुंडशाहीच्या जोरावर आरक्षण नेलं आणि सरकार त्याच्या बाजूला उभं राहिलं. मराठा सगळे एक झाले आणि मराठा एक करून हे आरक्षण घेतलेलं आहे. ही जी भावना आता तयार झाली ओबीसी लोकांची, त्यामुळे ओबीसी आता एकजूट होईल आणि मराठ्याच्या अगेन्स्टमध्ये उभे राहतील.
सर, तुम्ही सुद्धा मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे यांना या अगोदर पाठिंबा दिला होता. आता काय भूमिका असेल तुमची?
हो, नाही माझे विरोध नाही, मी याच्यासाठी पण दिला होता की त्यांनी सब कॅटेगरेशन करण्यासाठी माझा पाठिंबा त्याच्यासाठी होता आणि ते मी आमच्या भुजबळा आणि यांना सांगत होतो, पण ते म्हणे नाही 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 मी 1% पण देणार नाही आणि तुम्ही म्हणता ओबीसी मधून द्या. म्हटलं ओबीसी मधून देण्याचाच फायदा आहे त्यांना. माझं असं म्हणणं होतं की जे आपलं ओबीसीचं आरक्षण आहे ना, नाहीतर ते कुणबी मराठा म्हणून घेतातच ना आमच्यातून, आधी घेत होते, म्हणजे जरांगेच्या आधी घेत होते. त्यामुळे मी असं सांगत होतो की त्यांना वेगळा द्यायला पाहिजे. आणि आता तर नवीन गोष्ट आणखी सांगितली होती मी की आपलं जे 27% आरक्षण आहे ते 38 होऊ शकते, कारण मांटे आयोगाने जो रिपोर्ट दिलेला आहे ओबीसीचा त्याच्यामध्ये 37.70 हे ओबीसी आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असा आहे, का निकालामध्ये असं म्हटलं होतं, तुमच्याकडे ओबीसीचा जर डाटा असेल, तुमच्याकडे ओबीसीचा एम्पिरिकल डाटा असेल तर तुम्ही 50%च्या वर देऊ शकता.
तर आता आपल्या केसमध्ये असं झालं होतं की 38% हे आणि 20% SC/STचे, म्हणजे 58% पर्यंत आपण देऊ शकलो असतो, म्हणजे 50च्या वर 8. तर हे मी सांगत होतो की 27 आपण ओबीसीला ठेवूया, भटके विमुक्त हे 14% आणि 3% यांना काय 12 बलुतेदारांना, 4% आपल्या तेली माळींना आणि 5% ओबीसीना, उरलेले 10% आपण कुणबी मराठा आणि लेवा पाटील यांना देऊया. याच्यासाठी मी त्यांच्याकडे गेलो होतो, काय जरांगेकडे, की हे ऐकत नाही माझं सरकार, माझं ऐकत नाही, त्याचं तरी ऐकेल म्हणून गेलो होतो मी.
ओके.
पण त्यालाही काही कळलं नाही आणि त्यांनी काही माझी बाजू फारशी उचलून धरली नाही.
ओके.
तर त्याच्यामुळे हा वाद झाला. त्याच्यामुळे आता मी विरोधात जाणार, कुठल्या या निर्णयाच्या विरोधात जाणार. मी आता खऱ्या ओबीसीचं काय झालं, ओबीसीचं ते नेतृत्व करतात ना, फॉर एक्झाम्पल भुजबळ आणि शेंडगे, त्यांना आरक्षण कळत नाही आहे, त्यांना सब कॅटेगरेशन कळत नाही, त्यांना रोहिणी आयोगाचा फॉर्म्युला कळत नाही आहे, त्यांना कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला कळत नाही आहे.
ओके.
ते स्वतः बेनिफिशरी आहेत आपले धनगर समाजाचे, आमचे प्रकाश शेंडगे, त्यांना स्वतःला वेगळं आरक्षण दिलंय 3.5%, तरी त्यांना कळत नाहीये.
हो सर.
ते म्हणतात मला कळत नाही अरे भाऊ. मी म्हणतो कोणाला कळतं? ते म्हणते गायकवाडला कळते. कोण गायक? लक्ष्मण गायकवाड. ते 2-3 लोकांचं नाव सांगतात. त्यांना मी अनेक वेळा सांगितलं आपण बसू, इंटेलेक्च्युअल लोकांना बोलवा, पत्रकारांना बोलवा, त्यांना समजणं असं काय त्याच्यात न समजण्यासारखं. जसं तुम्हाला भटक्याला दिलं, विमुक्ताला दिलं, जसं धनगराला दिलं, तसं बंजाराला दिलं, तसं त्यांनाही द्यायचं. एवढी साधी गोष्ट.
आता सर एक आता जर आपण अधिसूचना आजची पाहिली तर याच्यामुळे सहज कुणबी प्रमाणपत्र जे आहे ते मिळू शकतं आणि जरांगेंच्या मागणीप्रमाणे जर आपण बघितलं तर एका कुणबी प्रमाणपत्रावर 5 जण म्हणजे ती संख्या जवळपास 2.5 ते 3 कोटीपर्यंत जाते.
हो हो हो, 3-3 100% मराठ्यांना मिळणार. अहो खोटंच करायचं ठरलं आणि सरकार तुमच्या पाठीशी असल्यावर काय नाही होत, सगळं होतं. शेवटी त्यांनी सांगितलं काहीच नाही मिळालं तर पुरावे 100 रुपयाच्या बॉन्डवर लिहून द्यायचं, त्याला आरक्षण मिळेल. शेवटी ते म्हणाले अरे 100 रुपये कशाला, या प्लेन पेपरवर लिहून द्यायचं,
ओके.
ॲफिडेविट, शपथपत्र तरी मिळेल. आता सरकारने त्यांना द्यायचं, सरकार शोधत आहे बघा, सरकार त्यांचे सर्टिफिकेट शोधतायत की नाही पुरावे, मग आमच्या पारध्याची का शोधत नाही?
पारधी समाज आणि भटका समाज भटकत राहतो, त्यांच्या कुठे नोंदी नाही, तर त्याचा जन्म दाखला मिळत नाही, त्याचा जन्म कुठे जंगलात झाला की कुठे मातीत झाला माहीत नाही, त्याला काही त्याचे मायबाप कुठे राहिले कुठे फिरले त्यांना माहीत नाही, त्यांना काही त्यांना दाखला देत तुम्ही त्यांना का सरकार मराठ्याचं मात्र हैदराबादपर्यंत जातात, तिथे शोधतात त्यांचे सर्टिफिकेट. हे उघड उघड हे काय हजारो वर्षाचा अन्याय ज्यांच्यावर झाला त्याच्यावर आजही उघड डोळ्यांनी अन्याय चालू आहे. आणि हे अन्याय हे मराठा असल्यामुळे सरळ सरळ सगळे मराठे एक होतात, सगळे आमदार खासदार एक होतात. अहो मला बोलू दिलं नाही ना मागच्या वेळेस मी जेव्हा आमदार होतो, मी सांगत होतो SEBC म्हणजेच OBC, तरी तुम्ही सांगतात आम्ही OBCचं नाही वेगळं देतो. ते SEBCचं तुम्ही लॉंग फॉर्म नाही, कायद्यात सुद्धा SEBC असा शब्द टाकला इंग्रजीचा, कारण मराठी शब्द सुद्धा टाकला नाही. तुम्ही लोकांना बनवलं, तुम्ही विधानसभा या सभागृहाला बनवलं, तुम्ही सुप्रीम कोर्टालाही बनवलं, तुम्ही म्हणजे आणि त्याच्यावर आता क्युरिटी पिटिशन काय चाललंय इकडे 50% आत तुम्ही घेतलं आणि तरी जरांगे म्हणतात क्युरिटी पिटिशन सुद्धा आमचं चालूच आहे. म्हणजे काय काय चालू आहे बाबा तुमचं? EWS तुमचंच, क्युरिटी पिटिशनही तुमचंच, ओपन मध्ये तुम्हीच, OBC मध्ये तुम्हीच, अरे काय म्हणजे.
धन्यवाद सर, खूप धन्यवाद की तुम्ही TOP NEWS मराठीशी बोललात.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.